रेल्वे आणि गर्दी हे अतूट समीकरण आहे. लाखो प्रवासी दररोज प्रवास करतात. प्रत्येकांना आपापल्या ठिकाणी जायचे असल्याने सगळे जण घाईघाईत इथून तिथे प्रवास करत असतात. तर गर्दीतून लवकरात लवकर आपल्या घरी पोहोचण्याची घाई, पण या घाई गडबडीमध्ये ट्रेनमध्ये एखादी वस्तू किंवा बॅग विसरल्याच्या घटनाही घडत असतात. काही वेळा प्रवासी त्यांची बॅग, डबा, छत्री नाहीतर अजून काही गोष्टी ट्रेनमध्येच विसरतात आणि खाली उतरल्यावर त्यांच्या ते लक्षात येते. अशा वेळी त्या गोष्टी परत मिळण्याची शक्यता जवळजवळ नसतेच. पण एका प्रवाशाला त्याचे काझीपेठ एक्सप्रेस येथे राहिलेले तब्बल सात लाख रुपयांचे दागिने परत मिळाले. ऐकून विश्वास बसत नाहीये ना, पण हे खरं आहे. शेगाव येथील रेल्वे सुरक्षा दलाचे जवान रंजन तेलंग यांच्या प्रयत्नांमुळे त्यांचे लाखोंचे दागिने परत मिळाले असून त्या प्रवाशाच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.